नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. आता राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर, आजपासून या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा. आता राज्यात गेल्या काही दिवसांपासूनच पावसाने अक्षरशः थैमान घातले. काही भागांमध्ये तर पूर परिस्थिती देखील निर्माण झाली असून जनजीवन विस्कळीत झाले. अशा पार्श्वभूमीवर हवामान खात्याने पुन्हा एकदा अलर्ट जारी केला. आजपासून राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर वाढण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोबतच कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांना विशेष सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रासाठी पुन्हा एकदा पावसाचं कारण ठरणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढचे काही दिवस हे चित्र राहण्याची देखील शक्यता आहे. तर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट्स, हवामानाची माहिती आणि जनतेसाठी उपयुक्त बातम्या आम्ही तुमच्यासमोर वेळेवर आणत राहणार आहोत. आता पावसाचा इशारा नेमका दिला कुठं आहे जाणून घेऊयात बघा. हवामान खात्याच्या ताज्या अपडेटनुसार पुढील जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आली. त्यामध्ये आहे कोकण व मुंबई परिसर, ठाणे, मुंबई, सोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. सोबत पाहिलं तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामधील घाटमाथा, त्यामध्ये पुणे, सातारा देखील कोल्हापूरचा घाटमाथा भाग येत आहे. मराठवाडा सोबतच विदर्भामध्ये धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा तसेच वाशिम, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांची देखील दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता गेल्या काही दिवसांपासूनच राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतीचं, घरांचं आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आवश्यक प्रवास टाळावा, नदी नाल्यांच्या आसपास जाऊ नये आणि स्थानिक प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं, असं हवामान खात्याचं आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचं आवाहन आहे.